गुरुदेव
दत्त.
नमस्कार, इंडिया नाव 24 चॅनलमध्ये आपलं स्वागत. या चॅनलला नुकतीच माहिती मिळालेली आहे की 20 वर्षापासून एक बाबा फक्त मिरचीवरती जावं. याच्यामध्ये आपण पाहू शकताय की मिरची आहे आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार हे बाबा जे आहेत करमाळ्याचे आहेत आणि 20 वर्षापासून फक्त मिरचीच खात आहेत. आपण त्यांना विचारूया. मला सांगा बाबा, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
ओम नमो नारायण.
मला सांगा, गेली 20 वर्षापासून पाणीसुद्धा तुम्ही न घेता सर्व अन्न पाण्याचा त्याग करून एक 20 वर्षापासून का 12 वर्षापासून?
20 वर्ष.
20 वर्षापासून मिरची खाताय आणि पाणी 12 वर्ष झाली तुम्ही घेत नाही. मला सांगा, ह्या प्रकाराचं नेमकं रहस्य?
रेषे काही नाही, एक असंच मी त्याग केला अन्नावर. अन्नावर त्याग केला. मग म्हणजे काय खायचं, तर मग मिरची दिसली, मिरची खायला लागलो. विषय मिटला. मग तेव्हापासून मिरची खातोय. मला मिरचीपासून त्रास नाही, काय नाही, काय नाही. मिरची जेवढी मला गोड लागते एवढा माणूस मला गोड बोलत नाही.
कुठल्याही प्रकारचं तुम्ही अन्नप्राशन करत
मी काहीच खात नाही, कोणत्याही प्रकारचं काहीच खात नाही, फळसुद्धा खात नाही.
याच्या पाठीमागनं तुम्हाला शरीराचा काय त्रास वगैरे काय?
मला काही त्रास नाही, मी एकदम मजबूत आहे. मी मजबूत आहे. कुठेही गेलं तरी मिरचीच खातो. कसलीही मिरची आणा, मला गोड लागते. कसली बी आणा, ही आणा, ती आणा, ती आणा, ती आणा, कोणची बी आणा, मिरचीपासून मला त्रास नाही. बरं, मला मिरचीचं बी असं आहे की आज इथं भेटली म्हणून खाणार, उद्या नाही भेटली रस्त्याने परत असताना मी काही खात नाही. 8-8 दिवस मला मिरची नसली तरी.
कुठल्या आखाड्यामधला आहात तुम्ही?
आव्हान आखाडा.
बरं.
हां.
अधिक माहिती काय काय सांगाल तुम्ही आखाड्याबद्दल?
कसली आखाड्याची माहिती आता मी आव्हान आखाड्यात साधू, मला मी मिरची खातो म्हणते लोकांनी बनवलं आव्हान आखाड्यात साधू बनलो, विषय मिटला. ह्याच्या पड्याला मला काही माहीत नाही. आता मी कुठे गेलो ते, आता मी कुंभात गेलो, कुठे गेलो ते मिरचीशिवाय दुसरं काही नाही. खाली महाराष्ट्रात फिरतो, करमाळ्यात राहायला मुक्काम आहे माझा. माझं जन्मभूमी गाव करमाळा, बस.